ए ग बस. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला माहीत आहे आज शनिवार, तर आज शूटिंगला जायचं होतं ताईकडे, पण इथंच तीन वाजून गेलेले आहेत, पावणे चार झालेले आहेत. तर ही समजा प्रियंकामुळं राडा झालेला आहे.
बरं माझ्यामुळंच लगेच
त्यावर पांडू काय म्हणाला, आ
काय तसलं की माझ्यावर बरं ढकलताय, मी दिसते तुम्हाला.
आता आता पण तू तीच लावलंय की घुसपाट माग, मग नको का सांगायला?
काय तुम्ही काय केलं?
तू काय केलं जायच्या टायमिंगला मला वाटत नाही की आपण म्हणजे भांडण व्हावं असं वाटत नाही मला, किंवा कॅन्सल व्हावं आजचं पण. काय
बरं जिथं तिथं माझं नाव घेताय सगळ्याला.
तुझं नाव मग आता तू बोलतीच आहे तसं म्हणल्यावर काय आहे तवा.
आता शूटिंग कधी तरी उद्याच करायची ना, आजच जायचंय किंवा आजच जायचं होतं की.
पण आज जायचं ताय पैसे मुकामाला जायचं.
हा मग काय म्हणता शूटिंगचा माझ्या मग राडा झाला.
आणि तू काय म्हणली मगाशी, कुठं जायचं आज मुकामाला?
हा हाय मोकळा वेळ म्हणून म्हणलं सावडीत जाऊ म्हणलं, सकाळच्या पारी येऊ शूटिंगच्या टायमाला लगेच.
मग सकाळ आता गेलो सावडी येत
हा कारण उद्या रविवार आहे आणि परवा दिवशी सोमवारी मग राहतोची शाळा बुडाय नको म्हणून म्हणलं हाय टाइम सकाळनं लवकर जाऊ. आज म्हणलं होतं सकाळनं लवकर जाऊ.
बरं आपण तिथं जिंतीत कशासाठी चाललोय आज लवकर मुकामाला, कशासाठी चाललोय?
मग आता जायचं ते मी सकाळी चला म्हणलं होतं तुम्हाला शूटिंगला.
पण कशासाठी जायचंय? सकाळी लवकर उठायचं, पांडू येईन पहाट पहाट सातला आलं की आपलं साडेआठला उरकन.
आज जात असतो माघारी आला असतो ना तिकडनं आजच राहायचं म्हणत कुठं म्हणत होते.
आधी कामाचं बघ ग, तू कामाचं बघ. तुला दहा वेळा मी सांगतोय, डोकं गुडघ्यात मेंदू असल्याने बोलत जाऊ नको.
जाऊ द्या, मी काय म्हणते तुम्हाला कळना त्या विषय सोडून कुठं थोडं
मला चांगलं कळतं की मला एवढं कळतं की मित्रांनो हे बघा, आज जायचं होतं तायपशी मुकामाला, उद्या शूटिंग लावायचं होतं.
का
तर ऐका आता, तर शूटिंग लावायचं उद्याच्याला. जर आमची पिवड्या, राधू, ओम, कृष्णा, पूजा, मी, पांडू, प्रियंका, ताय, दाजी, शूटी, शंभू, सागर एवढ्या जणांच्या सकाळी आंघोळ्या, ह्यांचं नाश्ता, खाणं पिणं किती उशीर होईल, दुपार व्हायची समद्यांना त्या चुलीवर एक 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 पाणी तापून. त्यामुळं आम्ही अशी आयडिया केली की पांडू म्हणला, भावड्या मी काय करतो, समधे आम्ही सकाळ इथं उरकतो आणि सकाळ सकाळ पहाटे इथनं निघतो, म्हणजे कसं तोपर्यंत तुम्ही उरकून तिथं बचा आणि तू आज तिथं गेला तर नियोजन करते कुठं शूटिंग घ्यायचं, ड्रेपर काय काय कास्टिंग काय, ही त्या हिशोबाने इथून चालू नाही. हिचं काय म्हणणं आहे माहिती आहे का, आता चला सासरवाडीत, हे ह्याच्यात माझ्या सासरवाडीत तिच्या माहेरात, कशाला तर तिच्या वडिलांना बघायला. अरे लागा आपण चाललोय शूटिंगला आणि तुझं मधी काय आहे आ? म्हणजे आता हिच्या म्हणण्याप्रमाणे हिथनं गेलं सावडीत गेलं तर हिचं वडील सकाळ सोडत्यान का?
म्हणजे म्हणते काय मुक्कामाला आले, सकाळ उठल्यावर ते पूजा काय म्हणेन, आली निघालीच लगी पहाटे पहाटे सकाळ सकाळ आली तर आता नाही नाही आता आली तर बापाची थोडी सेवा करावं, थोडं भांडी घासावं, धुणं धुवावं, थोडं इकडं तिकडं करावं, चुली पुढं हटावं.
ती कुठं आहे सुद्धा म्हणा, ती गेली तिच्या घरी कधीच. अहो ते नाहीच तिथं.
का मी एकटीनेच उक्त घेतलंय काय म्हणेन ती. मग तिथं गेल्यावर ह्यांचा गोंधळ बघू का परत ती चुलती मालती काय म्हणते, काय जावं बापू तुम्हाला शूटिंगचंच पडलं, आयुष्याला शूटिंग आलंय की इथं बघा की. आणि ही माझं डोकं नुसतं फिरते.
कधी सकाळी एक शब्द एकदा म्हणले तीच माझ्या नावाने एक व्हिडिओ बनवायला.
आता पण काय म्हणली,
सकाळचं सांगत होते, आता नाही चला म्हणलं, सकाळचं सांगत होते म्हणलेलं, आता चला की जयंतीला झालं की.
पलटी मारायला तर लयला का तू बहादर आहे.
तुम्ही माझं ऐकून घेत नाही कधी, दुसऱ्याला
हा आता कॅमेरा चालू केला की गारच येते, कॅमेरा चालू केला गार येते, कॅमेरा बंद असला की तुम्हाला सांगतो नुसतं थान्ना थान्ना थान्ना. असली बायाची जात आहे, बायाची जात म्हणजे लय बेकार मित्रांनो, कधी पलटी मारन आणि कधी गुतवीन कुठं सांगता येत नाही.
तुम्ही तरा तरा तुम्ही तरा तरा करून द्यायचं आहे मला. होय हो.
आणि बायाच्या जातीला कसं आहे माहिती का, जेवढं गोड बोलन, जर त्यांच्या मनात जोगच बोलन तवा खरं या.
अ दाखव राहतो दाखव.
ती जरी म्हणली ना बैल गाभण, आपण म्हणा दोन खोंड होत्या आणि पांढरी शिपट, बोकड गाभण म्हणलं तर ए विशेष नाही म्हणायचं, चौथा महिना दिसतो या. ती जरी म्हणली ना कोंबडा अंड देतो ए म्हणायचं, आता दोन दिली.
तुम्ही नाही म्हणलं परत गप बसले ना, काय म्हणले का तुम्हाला? उलट मी उठवलं चला म्हणून जायसाठी.
असं त्यांच्या मनात मन घालून चाललो तर समजा परपंच आहे ना. तर आपण म्हणलं ना बैल गाभण कुठं असतो का, बोकड कुठं गाभण असतं का, कुठं कोंबडा अंडे देतो का, मग ती म्हणतात फिनफिनी करतात, म्हणजे माझ्या शब्दाला मान दिला नाही किंवा मला काय किंमत नाही.
गप बसा तुम्ही, माझ्या माझ्या बनवतो.
अशा गोष्टी असते त्या बाया जातेच्या, जे त्याला हुला हु करायचं असतं. हे असा बायाचा स्वभाव असतोय. आणि जरी तुम्हाला सांगतो ह्यांनी जरी स्वयंपाक जरी कचून केला तरी तुम्हाला सांगतो ह्यांना असा कटाळ येतो की स्वयंपाकाचा, हा नाही राधो ए राधो, स्वयंपाकाचा असा कटाळ येतो की नाही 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 नुसतं ह्यांना जरी म्हणलं ना ओय काय भारी स्वयंपाक झाला, काय करा ते हॉटेलला, अशी एनर्जी येते ना ह्यांच्या अंगात, बाद झालं त्यांचं श्रेय समजा भेटलं.
माणसाने मला वाईट म्हणू द्या म्हणून काही सांगा माझं.
नुसतं म्हणलं बायको थोडं जर गुणगान केलं ना लय भारी स्वयंपाक करते अगं. अहो अजून विशिक माणसाचा कराय बसली, पण एका जर भाजीला नाव ठेवलं ना विषय ना पाण्याचा तांब्या सुद्धा देणार नाही हात धुतल्या हात धुवायला.
उपाशी.
असली जात ही बायांची, कारण अनुभव लय मिळालंय जास्त.
अ मी नाही तसते, गप बसा, माझ्या पुढं सांगताय सारखा तिकडं.
तुम्ही जर एक परपंच केल्यामुळे मी दहा परपंच केल्या जमा, एवढा अनुभव हिने मला दिलाय. हा असं सरळ केलेलं आहे मला. पण ती पण कसं नुसतं जाक्या झोक्याने मला सरळ केलेलं आहे, असं सरळ केलेलं नाही की बाबा चार माणसात काहीतरी बोलन किंवा असं महागारी बोलन, तसं नाही.
आयो तुम्ही करता मला काय?
झाक्या झुक्याने, त्याला म्हणते आतल्या गाठीने नुसतं सरळ केलेलं आहे. नुसतं तुम्हाला सांगतो कसं आहे, जे त्या घरातली जे त्याला खोड माय माया बायकोचा स्वभाव जरी तुम्हाला असा दिसला तरी समजा गुण मला माहिती आहे.
हा काय झालं?
का जसं तुमच्या घरातलं तुमच्या नवऱ्याचं तुमच्या बायकोचं आईबापाचं गुण माहित आहे, दाखवायला देवा गावाला देव पण आतमध्ये राक्षस आहे.
हा ते काढते दुसरं मुलगा खाऊ नको ते, इकडे या, खाऊ नको,
असं आहे. किती शिक्षक मोठा असो नाही तर कुठला नोकरदार असो, त्याचं फक्त कंपनीत आणि शाळेतच चालतं. बाहेर आला घरी आला की त्याला तुम्हाला सांगतो एक वेळेस ती भांडी घासलेली परवडत नाही, हे बोलणं परवडत नाही आपल्याला. हे असला खेळ बाया जातीचा. आताच्या आता पलटी मारतील का ही काय ही वय हा बाय वय तू.
आम्ही सकाळचं सांग सांगत होते, आताच थोडं सांगत. सकाळी बोलले सांगितलं.
मग कॅमेरा काढला की कशी लगे पोपटाने मिठू मिठू बोलायला लागले होय का?
आम्ही कुठं नाही म्हणलं, म्हणलं की मग
तुमच्याच म्हणण्याप्रमाणे जा, तुम्हीच ही करू हेच करू. हा
तुम्ही नाही म्हणलं गप बसल्या परत नाव तरी काढलं का मग? चला ना आता कशाला करताय मग?
मग चला चला, कुठे बॅग भरली का?
चार शब्द वाढवून सांगते
चार शब्द नाही तू करते तशी तर मग कॅमेरा का थांब म्हणलं ना कॅमेरा काढतो, थांब ग म्हणलं कॅमेरा काढतो, लगेच लगेच गार आली.
म्हणलं म्हणून काय झालं? म्हणले होते की कुठं नाही म्हणलंय थोडे.
कॅमेरा काढलाय गार येते. कारण यूट्यूबच्या फॅमिलीच्या मनात तुझं चांगलं स्थान आहे, चांगल्या नजरेने बघतात तुझ्याकडं, चांगलं विचार तुला वरिष्ठ मानतात. आमचं काय झालं गेलं, आमचं काय राहिलंय आता, आम्ही अशी इकली तशी पण इकलीच आहे, पण कमी कमी तू आहे ते त्यांच्या मनात.
तिथं झोपूस तर तिकडं चला म्हणलं होतं, तिथनं आपण आतापर्यंत आला असतो माघारी.
अरे बाळा तिथं गेल्यानंतर एका दिवसात सोडत्याल का?
सकाळी म्हणलं होतं हो तुम्हाला.
ऑपरेशन झालेलं आहे, एवढं फा फाडलेलं आहे तुझ्या, सात आठ टाकं पडलेले, कमी कमी सात टाक्याप्रमाणे एका टार टाक्याप्रमाणे एक दिवस तरी नको घालवाय.
आम्ही सांगते तुम्ही मला भांडताय कशाला सारखं सारखं
सात टाके पडले तिच्या वाल्यामध्ये सात दिवस तरी कमी कमी एका दिवसात दोन टाकं धरून चाललं तरी तुम्हाला सांगतो.
म्हणत होते नुसतं का घाटच लागला मला म्हणून सारखं,
आता हिच्या आईचा तर नाही कुठं तपास, पण कमी कमी आपण तरी. पण मी म्हणलं काय आता शूटिंग शूटिंग होऊ दे, नाही नाही शूटिंग होऊ दे, पहिले महत्वाचं काम आहे, काम आहे तर दाम आहे, मग परत त्याला बाकीचा आनंद आहे खुशी.
म्हणून चुकीच झाली अहो माझ्या तुमची, म्हणून बघितलं तुम्हाला नुसतं का माझं घाटच लागला तुमच्या.
आपण तिकडं जायचो आणि पांड्यापर्यंत म्हणायचा बावड्या मी कवाच धन वाट बघत बसलो तू सासर, ते काय जास्त मला बोलत पण नाही त्याला, म्हणजे ही पण होत होती जास्त आती बोलत नाही ती, मापा जीवाला खातो पण बोलून दाखवत नाही. मग ते आपण समजून घ्यायच्या काय गोष्टी. निघला निघायचं ना,
चला
चला ओम चौरकला डुक्या माव चला.
आवाज
तर मित्रांनो चला आता निघालो आहे आम्ही शूटिंगसाठी.
बघा मावशी
तर बॅग वगैरे घेऊन समजा घरामध्ये बाकी सामान ठेवले, डिश बाहेर होते ती आतमध्ये आणून ठेवली.
दोन चार भांडेच घासायचे राहिले.
आता घासू का मी ती पण, तू गप्पा बर का, दोन चार भांडे राहिले घासायचे आता जायच्या टायमिंगला राहू दे तुझे. तर निघालोय शूटिंगसाठी ताईकडे जिंतीला आज मुक्काम आहे.
सर
सकाळ सकाळ आपण शूट लावतोय, असं धमाल कॉमेडी शूट आहे ना, तुम्ही खळखळून हसणार आहे.
थांबा तेवढ्या तीन चारच ताटल्या आहेत तेवढ्या घासू द्या पिण्याच्या मला
चला आणि उद्याच्या सकाळ सकाळ आपली बाकीची फॅमिली मोठ्या गाडीमध्ये येते या.
वास येईल नाही तर
तर आमचा प्रवास कसा होतोय काय तुम्हाला रस्त्याने प्रियंकाच्या चॅनलला बघायला भेटेल. चला आज आहे मुक्कामाला तायपाशी आणि तुमचा सपोर्ट हे महत्त्वाचा आहे.
तुमच्या मला माणसं नावं ठेवत नाही.
हां.